नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण सविस्तर वृत्त पाहणार आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा तोडल्याने पंजाबमध्ये आज अमृतसर बंद. स्विमिंग टँकच्या पाण्यात श्वास रोखत सायकल चालवून केलं ध्वजारोहण. आयुध निर्माणी स्फोटातील मृतकाच्या कुटुंबाला मिळणार 1 कोटीची मदत. आणि कोल्हापुरातील संविधान महावाचनाची युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतली गेली नोंद. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पंजाबमधील अमृतसर येथे रविवारी म्हणजे काल प्रजासत्ताक दिनी एका तरुणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा फोडण्याचा प्रयत्न केला. पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी लावलेल्या शिडीवर तरुण चढला. त्याने पुतळ्यावर हातोड्याने वार करण्यास सुरुवात केली, त्यामुळे पुतळा तुटला. त्याने पुतळ्याजवळ ठेवलेल्या संविधानाच्या पुतळ्याचीही तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी तरुणाला पकडून बेदम मारहाण केली आणि पोलिसांच्या हवाली केलं असून या घटनेने निषेधार्थ आज अमृतसर बंदची हाक देखील पुकारण्यात आली आहे. भंडारा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज होणार आहे. भाजप आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत असतानाच अनुसूचित जाती जमातीसाठी भाजपच्या वतीने माहेश्वरी नेवारे तर काँग्रेसच्या वतीने कविता उईके यांच्यात ही लढत होणार होती. मात्र माहेश्वरी नेवारे यांचं सदस्यत्व जात वैधता पडताळणी समितीने रद्द केल्यामुळे काँग्रेसच्या कविता उईके यांचा अध्यक्षपदाचा मार्ग मात्र आता मोकळा झालाय. भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र उपाध्यक्ष पदासाठी आता कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अमरावती शहर पोलीस दलाच्या अमरावती जलतरण केंद्रावर आपल्या अचाट प्रयोगांनी नाव कमवलेले पोलीस कर्मचारी प्रवीण आखरे यांनी आणखी एक नवा विक्रम केलाय. 11 फूट खोली आणि 21 मीटर अंतर असलेल्या स्विमिंग टँकमध्ये सायकल चालवत त्यांनी ध्वजारोहण केलंय. 1 मिनिट 51 सेकंदाच्या या कामगिरी दरम्यान ते एकदाही पाण्याच्या वर आले नाहीत. मात्र या दरम्यान उपस्थितांचा श्वास मात्र खालीवर होत होता. प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या सोहळ्यात त्यांनी अशा आगळ्या वेगळ्या प्रकारे देशप्रेमाची अनुभूती अमरावतीकरांना दिली आहे. प्रवीण आखरे हे 25 वर्षापासून पोलीस दलात कार्यरत असून अमरावती जलतरण तलावाची ते धुरा सांभाळतात. यापूर्वी देखील पाण्यावर तरंगत त्यांनी 50 प्रकारची योगासनं करून India आणि आशिया बुक रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवलं होतं. वेगवेगळ्या यंत्रणेद्वारे आयुध निर्माण येथील स्फोट संदर्भात चौकशी सुरू झाली आहे. मृत कुटुंबियाच्या परिवाराला कंपनीच्या वतीने केंद्र सरकारकडून 25 लाख रुपये आणि राज्य सरकारकडून 5 लाख रुपये आणि 15 लाखांपर्यंत नुकसान भरपाई विम्यातून मिळणार आहे. आयुध निर्माणी कंपनीत परमनंट असलेल्या मृत कामगारांना वेतन विमा योजनेतून 40 लाख रुपये अशी जवळपास 1 कोटीची रक्कम कुटुंबियांना मिळणार आहे. मृतकाच्या कुटुंबातील एका सदस्याला नोकरी मिळणार असल्याची माहिती भंडाराचे पालकमंत्री संजय सावकारे यांनी दिली आहे.
पाहणी केली, परिस्थिती बघितली, कशी विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. सोबतच अप्रेंटिस करणाऱ्या तरुणांना आरडेक्स सारख्या गंभीर स्वरूपाच्या प्लॅन्टमध्ये कामाला लावतात. या दुर्घटनेला कोण जबाबदार प्रथम दर्शनी तुम्हाला वाटतंय? काय ॲक्शन्स होतील?
सध्या तर काल रेस्क्यू ऑपरेशन झालं. आज आपले जे लोक वारले होते त्यांना प्रथम श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचा आज फ्युनरलचा दिवस आहे. सगळ्या गोष्टींची तपासणी चालली आहे. याच्यावर एक चौकशी समिती आपण गठीत केली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं. सोबतच Maharashtra गव्हर्नमेंटचं जे डिश डिपार्टमेंट आहे तेही याचं ऑडिट करणार आहे. आणि आपण जो विषय बोलले आहे की अप्रेंटिस जो व्यक्ती आहे त्याला इथले पाठवायला नको होतं. आता तोच शोधाचा भाग आहे की तो मुलगा तिथे गेला कसा. जनरली असं असतं की अप्रेंटिस जे असतात त्यांना ह्या प्रक्रिया दाखवण्यासाठी तिथे पाठवत असतात. आता तो बघायला गेला होता की तिथे काम करायला गेला होता, हा चौकशीचा भाग आहे. आज जे लोक त्यामध्ये जिवंत आहेत ते दवाखान्यात आहेत, ते रिकवर झाल्यानंतर त्यांच्याकडनं जे स्टेटमेंट येतील त्यातनं ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. त्या बाहेर आल्यानंतर त्यावर आपण कारवाई करू.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जळगाव शहरातील सुरत रेल्वे गेटकडून शिवाजीनगर उड्डाणपूलकडे दोन बुलेटस्वारांची रेस सुरू होती. यातील एका बुलेटने पादचारी सिकंदर पठाण यांना धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. यातील दुसरा बुलेटस्वार देखील काही अंतरावर उभ्या असलेल्या रिक्षाला धडकला. सुदैवाने त्या ठिकाणी प्रवासी महिला बचावली. रिक्षाला दुचाकीने धडक दिल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
टँकर मोठे मोठे असतात आणि वाहन बेधडक चालवतात. त्यांनी वाहनावाल्यांनी थोडंसं हे केलं पाहिजे आणि त्या लोकांचा जीव धोक्यात जातो अशामुळे ना अशा बरेचसे नागरिक आहे की त्यांचे जीव धोक्यात घेऊन चालतात. बिचारे म्हातारे कुतारे रस्त्याने जाणारे येणारे लोक असतात, त्यांचं थोडंसं हे केलं पाहिजे, त्यांनी विचार केला पाहिजे. आणि अशा लोकांच्या मध्ये जर शिस्त राहिली नाही तर या शिस्तधारकांना काहीतरी शिस्त लावायला पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे. आणि या इथे सगळं ब्रेकर वगैरे सगळं बसवायला पाहिजे व्यवस्थित. जरा 24 तास पायी चालणं मुश्किल होतं. लहान लहान मुलं जीव धोक्यात घेऊन शाळेत जातात आणि लहान लहान मुलांसुद्धा खेळतात इथे. महिला बाया बसलेल्या असतात, म्हातारे कोतारे माणसं बसलेले असतात, स्टॉप असतो, रिक्षा थांबते. पण अशा लोकांनी जर विचारपूर्वक वागणूक.
गोंदियाच्या अर्जुनी मोरेगाव तालुक्यातील नवेगाव बांध बाराभाटी मार्गावर एका चारचाकी वाहनाने दुचाकीला मागून धडक दिल्याने भीषण अपघातात दुचाकीवरील तिघे जण जागीच ठार झालेत. मृतांमध्ये येरंडी देवलगाव येथील 25 वर्षीय महिला, तिचे 5 महिन्याचं बाळ आणि 3 वर्षीय मुलाचा समावेश आहे. तर दुचाकी चालक पती गंभीर जखमी असून त्यांना ब्रह्मपुरी येथे उपचारासाठी नेण्यात आल्याची माहिती मिळते. जालन्यात मोसंबीचा अंबिया बहर फुलल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जालन्यातील शेतकऱ्यांनी यंदा मोसंबी फळबागांचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केल्याने मोसंबीच्या फळबागांमध्ये भरपूर फुलोरा दिसतोय. शेतकरी मेहनतीने आपल्या फळबागांची निगा राखत असून फळाचं चांगलं उत्पादन मिळावं यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना दिसत आहेत. यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे मोसंबीच्या उत्पादनात वाढ होण्याची शक्यता देखील आहे. संसाराचा त्याग करून नाशिकच्या मनमाडमधील शिवानी हिरण या दीक्षा घेत आहेत. त्याच निमित्ताने जैन समाजाच्या वतीने शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. दीक्षा घेतल्यानंतर अतिशय कडक अशा नियमांचं पालन करावं लागत असून शिवानी हिरण यांचा दीक्षाविधी 7 फेब्रुवारीला होऊन त्या साध्वी होणार आहेत. तिचा हा प्रवास सर्वांनाच प्रेरणादायी असल्याचं जैन बांधवांकडून सांगण्यात आलंय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. प्रजासत्ताक दिनी म्हणजे काल रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील असणाऱ्या आंबेत सावित्री माध्यमिक विद्यालयात एका 2 वर्षाच्या चिमुरडीने मर्दानी खेळ दाखवत उपस्थितांचं मन जिंकले. हातात काठी घेऊन तिने यावेळी वेगवेगळी प्रात्यक्षिकं करून दाखवली आहेत. रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दृश्य शक्ती ट्रस्टच्या दिव्यांग कलाकारांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्याचा कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. खोपोली शहरातील लायन्स क्लब सभागृहात आयोजित केलेल्या भव्य दिव्य कार्यक्रमात शेकडो प्रेक्षकांनी दिव्यांग कलाकारांनी सादर केलेल्या कलागुणांना मनसोक्त दाद दिली. गणेश वंदनेने सुरुवात झालेल्या कार्यक्रमाची ए मेरे वतन के लोगो या सुमधुर गीताने सांगता झाली.
नृत्यातून जो संदेश सगळ्यांना दिला, मग तो देशभक्तीचा असेल, प्रबोधनाचा असेल, तो खरंच म्हणजे अतुलनीय होता. याद्वारे म्हणजे मी एकच म्हणेन की भारत देश हा आपल्या सगळ्यांच्या सहभागातून बनलेला आहे आणि तसाच हा एक घटक आहे की जो आपल्या देशाला मजबूत करतो. आणि मला असं वाटतं की आपण सगळे एकमेकाशी कुणीही दुजाभाव न करता, डिस्क्रिमिनेट न करता, एकतेनं एकोप्यानं एक आणि भारताला आणखी बलशाली आणि समृद्ध करू. रायगड पोलीस दलाच्या वतीनं मी या सगळ्या माझ्या साथीदारांना, या भारतवासींना खूप खूप नमन करतो, त्यांना सॅल्यूट करतो. शेवटी गीताजी, ज्या या सगळ्यांनी गीताजींनी हे सगळं घडवून आणलं, त्यांना सॅल्यूट करतो. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल विद्यालयाच्या वतीने गेले 7 दिवस भारतीय संविधानाच्या महावाचनाचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. काल 26 जानेवारीच्या दिवशी 1111 विद्यार्थ्यांनी सलग 7 दिवस 4 तास संविधान महावाचन करून संविधान महावाचनाचा सप्ताह पूर्ण केल्याने याची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. यावेळी जनसुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरे, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचा सन्मान करण्यात आला. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.